रुग्णांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांना योग्य उपचार मिळावे यासाठी I S O मानांकित असलेल्या रुग्ण हक्क परिषदेच्या शाखेचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ असलेल्या जुन्नर येथील सय्यदवाडा येथे करण्यात आलंय.
रुग्ण हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेशजी चव्हाण यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जुन्नर तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, नवनिर्वाचित नगरसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टरांचे संरक्षण आणि रुग्णांच्या न्याय हक्कासाठी लढणारी भारतातील पहिली I S O मानांकित संघटना म्हणजे रुग्ण हक्क परिषद असून रुग्ण हक्क परिषदेची स्थापना आठ एप्रिल दोन हजार चौदा रोजी संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. रुग्णांना मोफत उपचारांना हक्क तथा अधिकार मिळालाच पाहिजे यासाठीची जनमानसातील लोकप्रिय चळवळीतील संघटना म्हणून रुग्ण हक्क परिषद प्रसिद्ध आहे. रुग्ण हक्क परिषदेने कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियान दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीस ही पाच वर्ष कॅन्सर रुग्णांना मोफत उपचार मिळावेत यासाठी समर्पित केलेली आहेत. समाजातील कॅन्सरने घातलेले थैमान, त्यासाठी येणारा लाखो रुपयांचा खर्च मोफत करण्यासाठीच कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत महागडे उपचार व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येतील अशी माहिती परिषदेचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी दिली. जुन्नर येथील सय्यदवाडा येथे तालुक्यातील पहिली शाखा सुरू करण्यात आली असून या शाखेचे अध्यक्ष दोस्त मोहम्मद सय्यद व तर उपाध्यक्ष म्हणून वफा सय्यद आणि कार्याध्यक्ष म्हणून बाबा हसन सय्यद काम पाहणार आहेत. जुन्नर तालुक्यात रुग्णांना एखादा मोठा आजार झाला की त्याला पुण्यासारख्या शहरात विविध रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात येते. अशावेळी या रुग्णाला योग्य मार्गदर्शन करणे आणि त्यांना उपचार मिळवून देणे हा या संस्थेचा मुख्य उद्देश असणार आहे.
म्हणजे पावसाळ्यात सुद्धा आरोग्य शिबिर लागेल आणि मग कधी ते साऊंड जोडायचे, कधी टेबल लावायचे, कधी खुर्च्या लावायच्या, कधी रांग लावायची, या सगळ्यामध्ये आरोग्य शिबिराचा सेटअप लावण्यामध्ये काही करायची गरज नाही. तुमच्या दारामध्ये दवाखान्यासारखा चांगला चालता फिरता दर्जेदार दवाखाना इथे येईल. तुम्ही फक्त मला आठ दिवस आधी सांगा की आमच्याकडे पूर्ण तपासण्यासाठी औषध असलेली, डॉक्टर असलेली, नर्स असलेली, त्याच्यामध्येच सगळ्या प्रकारची सुविधा असलेली आपली ॲम्ब्युलन्स जी आहे, फिरता दवाखाना जो आहे, ज्याचं नाव पृथ्वी मोबाईल क्लिनिक आपण ठेवलेलं आहे, तो पाठवून द्या. मी तुमच्या सेवेसाठी पूर्ण दिवसभरासाठी पाठवेन. तुम्ही जर म्हणालात आम्हाला दर महिन्यातून एकदा द्या, तर तुम्ही कमिटीने ठरवा, दर महिन्यातून एकदा देईन. इथं दोन नगरसेवक बसलेत, बरोबर ना? स्थानिक आरोग्याचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले पाहिजेत, त्याचा सर्वे कसा केला पाहिजे, इथे वृद्ध नागरिक किती आहेत, इथे गर्भवती महिला किती आहेत, इथे लहान मुलं किती आहेत, इथे वेगवेगळ्या आजारांनी ग्रस्त मग कॅन्सरने ग्रस्त नागरिक किती आहेत, इथे डायलिसिस किती लोकांचं चालू आहे, इथे किती लोकांचं किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन करायचं, इथे या सगळ्याचा एक डाटा आपल्या नगरपालिकेकडं, नगर परिषदेकडे असला पाहिजे.
त्या अनुषंगाने भविष्यात प्लॅनिंग ऑपरेशन किती लोकांची करायची, अगदी हर्निया अपेंडिक्स सारखं मुतखडासारखं छोटं ऑपरेशन जरी असेल तरी त्याचं डाटा तपशीलवार आकडेवारी ही पालिकेच्या आरोग्य विभागाकडे उपलब्ध असली पाहिजे. आणि त्यानुसार त्यांना जे काही महिन्याला लागणारी औषधं आहेत त्याची तपशीलवार यादी करा. रुग्ण हक्क परिषद आणि स्थानिक नगरपालिका आपण जवळपास दोन हजार लोकांची एक नोंदणी करून घेऊ, आर्थिक दुर्बल घटकातील नोंदणी करून घेऊ आणि त्यांना दर महिन्याला लागणारी बीपीची, शुगरची, इन्शुलिनची, कॅन्सरची, डायलिसिसची जी काही औषधं असतील त्यांना दत्तक घेतल्यासारखं घेऊ आणि पाच हजारापर्यंत रकमेची जी काही औषधं असतील ती त्यांना दर्जेदार औषधं, मी असं जेनेरिक वगैरे चांगलंच असतं परंतु जी क्वालिटीची औषधं आहेत तीच देण्याचं काम या ठिकाणी आपण करूच करू.